हाय फ्रेंड्स, तर हो का डब्बा घासायचा चाललाय, पिठाचा डब्बा घासायचा चाललाय. दळण संपले, दोन तीन दिवस झालं, दोन तीन दिवस झाले हे इलेक्शनमुळं काय झालंच नाही. का तर तिकडं जायचं याचं, का तर आमचं इलेक्शन तिकडंच आहे, त्याच्यामुळं आम्ही जिकडं राहत होतो पहिलं तिकडंच आहे, त्याच्यामुळं आम्हाला तिकडं दोन दिवस जायला लागले इलेक्शनसाठी. आणि काल पण गेलतो, थोडं लेट झालं का तर लय गर्दी होती, रांग खूप मोठी होती, त्याच्यामुळं आता म्हणलं डब्बा घासून घ्यावा. आता गव्हाचं पण दळण नीट करून घ्यावं आणि ज्वारीचं पण दळण नीट करून घ्यावं. का सगळं इथं धान्य आणून ठेवलेलं आहे, दळण पण आणलंय, सॉरी गहू पण आणलेला आहे, ज्वारी पण आणलेली आहे. खूप दिवस आम्ही एकदमच आणून ठेवलेला आहे. म्हणलं आता ते नीट करून घ्यावं. जे कुपन भेटतं ना, चांगले गहू असले की आम्ही ठेवतो आणि त्याच्यामध्ये दुसरे गहू निम्म मिक्स करून आम्ही दळून आणतो. आणि ज्वारी तर काय आणावीच लागते, मग आम्ही ज्वारीच आणतो. पाणी जरा गरम लागते, टाकी गरम झाल्यामुळं वरती डब्बा बसत नाही ह्याच्यामध्ये. डब्बा अडकून बसला बहुतेक का, थोडासा मोठा आहे डब्बा हा, काय तरी अलगद काढला हो का. म्हणलं दळण आणायला पाठवावं. इकडून पिठाच्या गिरणी खूप लांब आहेत आणि मुलं तर काही जात नाही, तिथं पण जात नव्हती, इथं पण जात नाही, त्याच्यामुळं दळण करून घ्यावं म्हणलं. मिस्टर आहेत तोपर्यंत, नंतर बाहेर गेले कामाला वगैरे तर वेळ भेटत नाही. सूप नसल्यामुळं मी थाळ्यामध्ये नीट करते. आता ह्या मोठं ताट असतं आपलं पीठ मळायचं किंवा कणिक मळायचं, त्याच्यामध्ये मी गहू ज्वारी नीट करते.